धन्यवाद. आपला सर्व क्षणाचा पण आशीर्वाद कायमचा. शंकर रामलाल राठोड मंडळाधिकारी यांच्याकडून एकावन्न रुपये पारितोषिक आलेले या गीतासाठी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद. आपला सर्व क्षणाचा पण आशीर्वाद कायमचा. या सहपरिवारासह नववधूवरासह शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण आपला अमूल्य असा वेळ खर्च करून या ठिकाणी आपली उपस्थिती नोंदवलेली आहे. त्याबद्दल दोन्ही परिवाराकडून आलेल्या सर्वांच्या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. यानंतरचं एक गीत आमच्या खास महिलांसाठी एक सुंदर गीत आम्ही आपल्या समोर सादर केलं आहे. आज जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. सुंदर एक गीत आम्ही आपल्या समोर घेऊन येत आहोत. पडता पाऊल तुमची शोभा वाढे मंडपाचे, पडता पाऊल तुमची शोभा वाढे मंडपाचे, माथ्यावरती पडू अक्षरा तुमचे मनीष आणि चिरंजीव यांचा शुभ सोहळा या ठिकाणी अगदी थाटामाटामध्ये भव्य दिव्य उगवत्या सूर्याच्या सहाय्याने प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये देवी देवतांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. घेऊन येत आहोत सुंदर असे एक गीत.